त्यांचे जे एक सॅनिटरी इन्स्पेक्टर आहेत ते येतात. ते एवढे लोक आले की त्याच्यामध्ये आपण ट्रॅक्टर, ट्रॉली आणि स्वच्छता कर्मचारी सर्व एक जवळपास
सर्वच जावं लागेल. पेशंटला बोललो.
आजची चौथा दिवस आहे. एक, दोन, तीन, चार, पाच.
सर, BULDHANA पोलिसांकडून आपल्याकडे मंगळवारी एक नवजात शिशु ॲडमिट करण्यात आली होती. त्या बाळाची स्थिती कशी सर?
एक तीन सप्टेंबरच्या रात्रीला आपल्याकडे पोलीस विभागामार्फत एक नवजात बालक रुग्ण भरतीसाठी आणण्यात आला. त्यावेळी उपस्थित असलेले आपले बालरोगतज्ञ आणि एक ड्युटी मेडिकल ऑफिसर यांनी त्या बाळाची सखोल तपासणी करून ॲडमिट केले. आमच्या परिचारिकांनी त्याला ॲडमिट करून त्याला उबदार कपडे आणि त्याला जी काही प्रायमरी ट्रीटमेंट असेल ती सर्व पद्धतीनं प्रोव्हाइड केली. बाळाचे वजन कमी आहे, ते बाळाचे वजन वाढण्यासाठी आपल्याला काही काळ त्या बाळाचे ट्रीटमेंट झाल्यानंतर द्यावा लागेल आणि हळूहळू त्या बाळाचे वजन वाढेल. बाळ चांगलं झाल्यानंतर त्याला आपण एक सुट्टी करू आणि जवळपास हे सर्व प्रोसिजर व्हायला एक तीन ते चार आठवड्याचा कालावधी लागेल. हॉस्पिटलचा वन फोर्थ पार्ट जो आहे, पंचवीस टक्के पार्ट कव्हर झाला एक गुरुवारच्या याच्यामध्ये.
बरं.
मग ते गुरुवारी सगळे लोकांना बोलून त्यांचं जे एक सॅनिटरी एवढे लोक आले की त्याच्यामध्ये आपण <clears throat> जवळपास त्यांना मग त्यांच्या कर्मचाऱ्यांना चहा नाश्त्याची वगैरे व्यवस्था करून देऊ. ट्रॉल्या घाण बाहेर काढली. दर गुरुवारला ते तसा ड्राईव्ह घेऊन आलो आपण. दर गुरुवारला ते लोक येतील. दर गुरुवारला ते लोक आले की त्याच्या माध्यमातून.
मंगळवार रोजी संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास एक इसम एक मुलीला, छोट्या मुलीला घेऊन आला. त्याला विचारलं असता त्याने सांगितले की सदर त्याला त्या तो लोणार येथील असल्यास त्याने सांगितले. त्याला विचारलं की मुलगी कोणाची आहे? त्याचे असे म्हणणे झाले की एक लोणार शहरामध्ये एक वेडी वेळसरबाई आहे, त्या वेळसरबाईची ही मुलगी आहे. सदर मुलगी तिचा जर त्या मु त्या मुलीजवळ राहिली असती, त्या बाईजवळ राहिली असती, त्या मृत्यू झाला असता. त्याकरता मी तिला अनाथालयामध्ये दाखल करण्यासाठी आणलं. अनाथालयामध्ये ज्यावेळेस तो BULDHANA येथे आला, त्यांनी सांगितले की पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तुम्ही तक्रार करा, तेव्हाच आम्ही सदर मुलीला ॲडमिट करतो. मग सदर बाबीवरून थोडा संशय वाटल्याने मी माननीय एस पी विश्व पानसरे सर यांना फोन केला. सरांनी सांगितले की सदर त्या आधी त्या मुलीचा उपचाराकरता तिला दवाखान्यात ॲडमिट करा, त्यानंतर पी एस ओ लोणार यांना फोन करा आणि नेमका काय प्रकार आहे हा शोधा, असे त्यांनी मला गायडन्स केले, मार्गदर्शन केले. त्यावरून आम्ही तत्काळ सदर मुलीला दवाखान्यात घेऊन गेलो. दवाखान्यात दवाखान्यात घेऊन गेल्यानंतर सदर मुलीला सध्या आय त्यावेळेस I C यूला ॲडमिट केलेलं आहे. अजूनही त्या मुलीवर सध्या उपचार चालू आहे. त्या दरम्यान लोणार पी एस ओ यांना आम्ही कॉल केला. कॉल केला असता त्या मुलीचा छोटा एक नवजात शिशु जे आहे तिचा एक दिवसाआधीच म्हणजे त्या दिवशीच सकाळी जन्म झालेला होता आणि सदर बाब ही मुलीचा काही अनैतिक संबंधातून त्या मुलीचा जन्म झालेला होता. त्यावरून लोणार येथे पोलीस स्टेशन येथे तीनशे शहात्तर तसेच पोस्को अन्वये गुन्हा दाखल आहे.
सर, जी मुलगी आपण रुग्णालयात उपचारासाठी भरती केली, का गरज पडली त्याला उपचारासाठी भरती करण्याची?
ज्यावेळेस सदर मुलगी ज्यावेळेस पोलीस स्टेशनला आलं आली होती त्यावेळेस ती खूप रडत होती. त्यावेळेस चौकशी केली असता सदर मुलगी सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी होती. तसेच त्या संबंधित व्यक्तीने शंभर किलोमीटर तिला बाईकवर आणलेले होते. त्यामुळे तिला तात्काळ जाऊन दवाखान्यात नेऊन ॲडमिट करणे, उपचार करणे आवश्यक असल्याने तिला सदर चिमुकलीला दवाखान्यामध्ये उपचाराकामी ॲडमिट केलेला आहे.
नमस्कार, माझं नाव महिला police constable Yogita Shivaji Dukre, posting Buldhana शहर. मंगळवारच्या दिवशी रात्री आठ तीस दरम्यान माझी ड्युटी संपल्यानंतर मी घरी जात असताना स्टेशन डायरीला एक महिला ही छोटंसं बाळ घेऊन मांडीवर घेऊन बसलेली होती. मी त्यावेळेस त्या महिलेला विचारलं की तुम्ही हे बाळ का आणलं, का आलं तुम्ही पोलीस स्टेशनला? तर त्यांनी मला सांगितलं हे बाळ लोणार येथे आम्हाला सापडलेलं आहे आणि आम्ही या बाळाला आश्रमामध्ये ठेवण्याकरता पोलीस स्टेशनला आलेलो आहे आणि तुमचं सहकार्य पाहिजे. मग त्यावेळेस मी माझ्याजवळची जी थैली होती, माझ्या बाळाचे जे खाण्याचं साहित्य घेऊन आलेली होती मी, ती खाली ठेवली आणि त्या बाळाला मी माझ्याजवळ मी पाहत पाहतच बसले त्या बाळाला. ते बाळ खूप रडत होतं, त्यामुळे मी त्या बाळाला पाहिल्यानंतर माझ्याजवळ घेतलं, ते थोडं शांत झालं. आणि मी त्या लेडीजला विचारलं की तुम्ही या बाळाला काही दिलं नाही का सकाळपासून? तर त्या म्हणे सापडलेलं बाळ आहे, आमच्याजवळही काही नव्हतं आणि काय देणार आहे. मग माझ्यामधलं मला एकदम खूप वेगळं वाटलं आणि मला असं वाटलं हे बाळ माझंच आहे, कारण ते जेव्हा माझ्याजवळ आलं तेव्हा खूप शांत झालं होतं आणि माझ्या भावना राहिल्या नाही. मी त्यामुळे त्यांना म्हटलं मी या बाळाला पाजू का? तर त्या म्हटल्या की तुम्ही एक काम करा, आमच्यासोबत जे आलेले आहे त्यांना तुम्ही विचारा. मी त्यांना विचारलं, त्यानंतर आमचे सहकारी होते त्यांनाही विचारलं, पी ओ साहेब यांना सुद्धा म्हटलं, तर सर म्हणे ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही पाजू शकता. त्यामुळे मी त्या बाळाला माझं दूध पाजलं आणि ज्यावेळेस ते बाळ दूध पिलं त्यावेळेस त्या म्हणजे बाळाचा चेहरा आणि माझ्यामधली ममता ही खूप एक झाली होती. क्षणभर तर असं वाटलं की हे बाळ माझंच आहे, हे फक्त माझं बाळ आहे. आणि त्यावेळेस ते खूप शांत झालेलं बाळ पाहून माझं मन खूप वेगळं झालं आणि मी तो क्षण म्हणजे तो जो म्हणजे काय म्हणतात ना त्याला, मला ते शब्दाची म्हणजे बोलणं सुद्धा जमून नाही राहिलं की तो खूप वेगळा अनुभव होता आणि तो फक्त आईला आणि त्या बाळालाच माहिती आहे. बस मी एवढंच सांगू शकते.